आणि त्या मी फक्त उघडला बघायला की काय आहे आणि ते तिथलं तिथल्या शेजारचं जे आयकॉन असं ते दाबलं फक्त एवढ्यावरच माझा फोन हॅक झाला आणि तशीच घटना माझ्या दुसऱ्या सहकार्यान आणि मी जेव्हा फोन बंद्रावरची माझ्या बेजारी दे बदल मी विनंती केली की तुम्ही मला एक व्हॉट्सअप करा म्हणजे चेक होईल तर तो डिलिव्हरी झाला आणि त्या व्यक्तीने जयंतराव उत्तरही दिला त्याचा आणि माझा माहिती होता माझा बंद निश्चित काढलेला ते माझा काहीच ऑपरेशनल नव्हतं जयंतराव च्या बरोबर म्हणजे त्यांनी ज्या केली माझा व्हॉट्सअप वापरणाऱ्या प्रत्येक व्यक्तीला प्रत्येक कस्टमरला विनंती करायची की हॅकिंग मध्ये काहीतरी गडबड चाललेली आहे तुम्हाला कुठलाही मेसेज आला तो जबाबदारी वाचा आणि जर अनोळखी असेल तर प्लीज घेऊ नका म्हणजे ह्याच्यात काही काहीच मी केलं नाही त्याच्यामुळे जे व्हॉट्सअप म्हणजे हा फॅम मध्ये आलाय मी पोलीस कंप्लेनही केलेली आहे पण सगळ्या युजर्सला माझी विनंती आहे की हे हॅकिंगचं काहीतरी मोठं प्रकरण दिसतंय नी नी वाच्चा। वाच्चा। है, हो मी सगळ्यांनी अतिशय सांभाळून तुमचं व्हॉट्सॲप पोलीस वापरा हे कोण हॅक आहे आता पोलिसांकडून आपल्याला क्लॅरिफिकेशन मिळते असं कळणार ना आपल्याला डार्क नाईट मध्ये या गोष्टी होत असतात त्याच्यामुळे पोलिसांना मी कंप्लेंट केलेली आहे माझा अनुभव की तुम्हाला एक अनुभव पण जे व्हॉट्सअप वापरतात त्यांना माझी विनम्र विनंती आहे की असा कुठलाही अनोटी मेसेज आला जर जर तो उघडला तर जवळ तो कुठलाही प्लीज आयकाउंट दाबू नका कदाचित तो टायम असू शकेल किंवा हॅकिंगचा कुठला तरी नवीन प्रकार असू शकतो प्लीज बी केअरफुल सेफ्टी फॉर म्हणजे प्रायव्हसीचा विषय नाही किंवा कोणत्या आज माझा अकाउंट वापर त्याचा गैरवापरही होऊ शकतो या अकाउंट अकाउंटमधून लोकांना काहीतरी चांगले वाईट मेसेजेस पाठवू शकते त्यांनी पाठवलेल्या नमस्काराला उत्तर दिलं तर त्यांना पूर्ण माझ्या व्हॉट्सअपचा ऍक्ट्रेस आहे त्याच्यामुळे जे जे व्हॉट्सअप वापरतात किंवा वापरतात